उपोषणकर्त्यांच्या प्रतिनिधींच्या बरोबर चर्चा करायला पाठवलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही सकाळी या ठिकाणी आलो. आपले एक शिष्टमंडळ शासकीय विश्रामगृहावरती आमची चर्चा झाली, मुद्देनिहाय चर्चा झाली आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत. आपण पाहिलं असेल, दादा काल पुण्यामध्ये होते, तिथून गडहिंग्लजच्या कार्यक्रमाला गेले आणि गडहिंग्लजचा कार्यक्रम करून दादा इथं आले. मला देखील आपण माझी रात्री माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तात्काळ pandharpurला जाऊन उपोषणकर्त्यांच्या सकल धनगर समाजातल्या प्रतिनिधींच्या बरोबर चर्चा करा. माननीय मुख्यमंत्र्यांचं माझं आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं आणि माननीय चंद्रकांत दादांचं आमचं एकत्र बोलणं झालं. आणि जसं आता मरगंजे साहेबांनी सांगितलं की हे मुद्द्यांचं निवेदन आपण मला देणार होता आज, ते आता माझं बोलणं झालं की दादांच्या माझ्या हातात आपण द्या. त्या निवेदनामध्ये जी काही विषय आहेत त्या बाबतीत माननीय मुख्यमंत्र्यांनी दादा उद्या बैठक लावायचं मान्य केलं. सांगू सांगू हा नाही, दादा सिनियर मंत्री आहेत, मी सांगणं बरोबर नाही, पण आम्ही दोघंही तेवढ्यासाठी जिथं आलेलो आहे की आपली जी यादी आहे, आपण मगाशी दोन नावं त्याच्यामध्ये वाढवली, कोणाला अधिक बोलवायचं त्या बैठकीत, मगाशी नाही का झाली चर्चा?
हो.
आज छापील नावं जी आहेत त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही दोन नावं देणार होता ना?
नाही, ते आम्ही करतो, आम्ही आमच्या
म्हणजे आज दिलं पाहिजे ना, म्हणजे नोटीस काढायला आम्हाला.
दिलं दादा.
ठीक आहे, ते आपल्याला माननीय मुख्यमंत्र्यांनी उद्या बैठकीसाठी वेळ दिलेला आहे आणि उद्या तुमच्या सगळ्या शिष्टमंडळाबरोबर सविस्तर चर्चा, मुद्देनिहाय चर्चा माननीय मुख्यमंत्र्यांची सह्याद्री अतिथीगृहावर तुमच्या मागणीप्रमाणे या ठिकाणी आयोजित केली जाईल. आणि तुम्ही जे म्हणला मुख्यमंत्र्याचे मंत्र्याचे हेलिकॉप्टर मुंबईच्या दिशेनं आणि आम्ही चंद्रभागेच्या दिशेनं, मी नम्रतापूर्वक हात जोडून सरकारच्या वतीने विनंती करतो, अशी वेळ तुमच्यावर येणार नाही. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे शब्दाला जागणारे नेते आहेत.